तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विकास कामे रोखणाऱ्या शत्रूला निवडणुकीत रोखा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. विकास कामे बंद केल्याने मुंबई ठप्प होणार होती. काहीही करा, आरक्षणाच्या मर्यादेची भिंत तोडणारच. जात जनगणनाही केंद्र सरकारला करायला भाग पाडू, राहुल गांधी यांचं आश्वासन. अहमदनगरचे अहिल्यानगर जिल्हा नगरच, केंद्राच्या मंजुरीनंतर शासन आदेश जारी. 100 व 200 रुपयांच्या स्टॅम्प पेपरची विक्री सुरूच राहणार, नोंदणी व मुद्रांक विभागाची माहिती. 1.5 महिन्यानंतर गद्दारांच्या लुटीचा हिशोब मांडणार, मुंबईतील रोजगार मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी ठणकावले, गद्दारांना नोकऱ्या देणार नाही. लवकरच करा घरे रिकामी, पुन्हा आली पालिकेची नोटीस. तिसऱ्या मुंबईत 3000 कुटुंबे 14 वर्षांनंतर होणार बेघर, दिलासा नाहीच. अमरावतीत भयंकर प्रकार, पोलीस स्टेशनवरच हजारो लोकांकडून दगडफेक, 21 पोलीस जखमी. हरियाणात काँग्रेस सत्तेत तर जम्मू काश्मीरातही भाजपला फटका, एक्झिट पोलचे निष्कर्ष. मेहबूबा म्हणतात सरकार बनेल ते पीडीपीच्या पाठिंब्यावरच. मुंबईत धावली भूमिगत मेट्रो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण, नैना प्रकल्पाचीही पायाभरणी. देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रात, पिंपरी चिंचवडमध्ये होणार जगभरातील राज्यघटनांचा अभ्यास. सोने चांदीच्या दरात विक्रमी वाढ, सर्व रेकॉर्ड मोडणार. नवरात्रोत्सव आणि दिवाळीत आणखी मुसंडी मारण्याची शक्यता. सोन्याची दमदार कामगिरी, 80,000चा टप्पा गाठणार. 3000 अवजड वाहने रोखल्याने नाशिक मुंबई प्रवास झाला सुसाट. पंतप्रधानांच्या सभेसाठी नियोजन, वाहने सोडल्यानंतर रात्री कोंडी. मंत्र्यांच्या विभागात जुंपली, विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण रखडले. 30,000 विद्यार्थी प्रशिक्षणाच्या प्रतीक्षेत, प्रक्रियेबाबत काही तक्रारी. दसऱ्यापूर्वीच मिळणार भाऊबीजेची ओवाळणी, लाडकी बहीण योजना आणखीन 2 हप्ते जमा होणार, त्रुटींच्या पूर्ततेसाठी आणखीन एक संधी. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अतिरिक्त रेल्वे गाड्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून होतात सहभागी लाखो अनुयायी, मध्य रेल्वेने घेतला निर्णय. ब्रेड, बिस्किट व कुकीज होणार महाग, सर्वसामान्यांच्या खिशावर पडेल भर. 2900 रुपयांवर पोहोचली गव्हाची किंमत, तर 200 रुपये प्रति क्विंटलने वाढ. नवरात्रोत्सवात केळी, रताळी व चिकूची मागणी वाढली. सफरचंद, संत्रा व मोसंबी अन सीताफळ वधारले.
ऐन दसरा दिवाळीत महागाईचा भडका, गृहिणींचे बजेट कोलमडले. लाडकी बहीणचा आधार, खाद्यतेलासह भाजीपाला महागला. भारताच्या मदतीने मॉरिशसची बेटे स्वतंत्र, पंतप्रधान जगन्नाथ यांनी मानले पंतप्रधान मोदींचे आभार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.